नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि शुभ दीपावली. आमच्या इथे ना बिल्डिंगच्या खाली सर्व एकत्र फराळ घेऊन जातात आणि एकत्र दिवाळी साजरी करतात, कारण ते घरोघरी वाटायचं एवढं नाही कोणाला जमत. मग ते सर्व पूर्ण बिल्डिंग खाली उतरते. आमच्या घरातून जे काही केलेले पदार्थ ते सर्व घेऊन, करंजी, लाडू जे काही असतं ते ते सर्व घेऊन खाली उतरतात. सर्व एकत्र येऊन फटाके फोडतात. प्रत्येकाने डिश नेलेली असते, ते प्रत्येकाच्या डिशमधलं सर्व चव चाखतात आणि फुल मस्ती करतात. फटाके फोडण्यापासून सर्व चालू असतं. बघा तुम्ही, दाखवते तुम्हाला व्हिडिओ. चला, आधी घरचं लक्ष्मीपूजन करून घेऊया, मग खालती जाऊया.
आणू फुली आणि हे घेतले. नाही ना, आण ना, देवीला घाल ना डायरेक्ट.
बोलायची गरज नाही, गाणी चांगली.
आमच्याकडे लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. भाई करते.
वरती ठेवा बाळा. एवढा कापते पुरे ना. छोटी मोठी करून दाखव. उलट स्लीवलेसच घाल, त्यामध्ये होतं.
ननू बरोबर.
झाडू.
झाडू कुठे गेले?
म्हणजे थांबा आधी. ते 8 पर्यंत टायमिंग आहे लक्ष्मीपूजनचं.
नाही करेल ना.
नाही नाही, तुम्ही या ना.
फोटो मांडून पूजा करून घेतलेली आहे मी लक्ष्मीपूजनची, बघू शकता तुम्ही.
आम्ही खाली बिल्डिंगच्या लॉबीमध्ये आलेलो आहोत. बघा, एक एक करून सर्व जमा होत आहेत. सर्व लेडीज छान नटून आलेत. हे सर्व आमच्या बिल्डिंगमधले आहेत. वैष्णव, सोम आणि मी. आमची लॉबी पण छान सजवली, बघू शकता लिफ्टच्या इथून. महिलांनी रांगोळी पण छान काढले बघा. आणि पूर्ण लॉबी लायटिंग करून कंदील लावून सजवले. माडी काकींचं बघा पंत्या लावायचं काम चालू आहे. पंती लावत आहेत. हे बघा, प्रत्येकाच्या घरातून डिश आलेले आहेत. काय काय आहे बघा डिशमध्ये. करंजी, चकली, शंकरपाळ्या, चिवडा, लाडू, नानकेट आहेत. हे बघा, आपण गावी करतो ती बोरं पण आहेत. असं सर्वजण एकत्र आणतात. मग जरा मस्ती मजाक करून मग फटाके फोडून झाले की मग खायला चालू करतात. मजा येते एकत्र येऊन सण साजरा करायला. बघा तुम्ही.
बोल काहीतरी बोल.
दीदी बघा इथे किती वर्षांनी आलेली आहे.
आमची दीदी खूप वर्षांनी आलेली आहे अशा दिवाळी सेलिब्रेशनला. तुम्ही बघू शकता इकडे मस्तपैकी दिवाळी सेलिब्रेशन. आमचा वैष्णव, छोटा वैष्णव खूप खुश आहे फटाके फोडण्यासाठी, पण आमचा हा पाऊस थांबत नाही अशा प्रकारे. ते तुम्ही बघू शकता किती मुसळधार पाऊस आहे इथे आणि आम्ही इथे थांबलेलो आहे फटाके फोडण्यासाठी, पण आम्ही फटाके फोडू.
ते बघा, ते बघा, तिथे बघा, तिथे बघू शकता तुम्ही.
इकडे पण बघू शकतात किती पब्लिक थांबलेली आहे फटाके फोडण्यासाठी. हे आम्हाला उत्सुकता आहे फटाके फोडण्याची, पण वैष्णव दादा, हा पाऊस कधी थांबेल? हा माहिती नाही, ह्याला माहिती नाही पाऊस कधी थांबणार अशा प्रकारे.
माहिती नाही. की अशा अगदी सकाळपासून पाऊस नव्हता, पण जिथपासून संध्याकाळ झाली तिथपासून पावसाची सुरुवात झाली.
पावसाची सुरुवात झालेली आहे आणि आता पाऊस आहे ना अशा प्रकारे.
तुम्ही हात काय लावला?
चांगलं आलं. ए थांब थांबा थांबा. ओ ओ साईडला साईडला. हा थांबा थांबा थांबा.
शिर्के शिर्के
ठीक आहे म्हणतोय परत एकदा घेऊया.
बाबू, 2 मिनिटं
चला, हा रिटेक झाला, संपले.
हा ते तिथून परत चालू होईल.
झालं ना.
महाडिक कुठे आहे?
आता आहेत नाही तर.
कामाला व्हिडिओ.
पण व्हिडिओ असा थोडं मध्ये थांबवायचा.
चालू करून दे, चालू करून दे. चालू करा, चालू करा.
चालू आहे, चालू आहे.
इकडे बघू शकता फटाक्यांचं वाटप चालू आहे. अनमोल वाटतोय फटाके आणि बाहेर पाऊस चालू आहे. त्याच्यामध्येच आम्ही फटाके फोडणार आहेत आता. आता बहुतेक फटाके वाटप संपलेले आहे. चला फटाके फोडूया.
अरे पाऊस.
हे घ्या, दुसरा पाऊस घ्या.
ये बेटा.
बाई थांबा, यांना उठू दे. बाई बाई, यांना उठू दे.
हा वहिनी, घ्या घ्या घ्या.
ओ, कधी भेटायचं?
मला पण माहिती नाही.
कोणाच्या घरात? ए मागे हो वैष्णव, ये बाबा इथे.
नाही, वरती वरती चालू आहे.
ए.
अगरबत्ती द्या ना त्याला.
अण्णा, लाव पटकन.
अशी आमची दिवाळी सर्वांबरोबर साजरी झालेली आहे. माझा व्हिडिओ कसा वाटतो तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.